एक गाव एक मंदिर अशी जिल्ह्यात ख्याती असलेल्या धुरीवाडा येथील श्रीकृष्ण मंदिरातील मूर्तीचा पुनःप्राण प्रतिष्ठापनेचा तिसरा वर्धापन दिन तसेच मंदिराच्या सत्तराव्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त आज दिनांक पाच एप्रिलपासून गोपाळकृष्ण मित्रमंडळ आणि धुरीवाडा ग्रामस्थ यांच्या माध्यमातून आजच्या आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिराने सुरू झाला. आजच्या या रक्तदान शिबिराला पंचक्रोशीतून उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळाला. शिबिराचे उद्घाटन डॉक्टर स्वप्नील चव्हाण यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने करण्यात आला. यावेळी अध्यक्ष वसंत गावकर, माजी नगरसेवक दीपक पाटकर, मच्छीमार नेते बाबी जोगी, तुळशीदास गोवेकर, आनंद जामसंडेकर, बाबू धुरी, महेश सारंग, राजू बिडये, किशोर वेंगुर्लेकर, संजय कासवकर, ताता मसूरकर, नामदेव सारंग, शिवाजी केळुसकर, आबा शिरसेकर, ललित चव्हाण, सचिन गोवेकर, आदा देऊलकर, छोटू कोंडे यांसह अन्य नागरिक उपस्थित होते. दुपारी एक वाजेपर्यंत चाललेल्या या रक्तदान शिबिरामध्ये जवळजवळ सत्तर रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदात्यांना प्रमाणपत्र तसेच सन्मानचिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात देखील आले. पुढे अकरा एप्रिलपर्यंत गोपाळकृष्ण मंदिर परिसर येथे विविध धार्मिक व सांस्कृतिक सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन गोपाळकृष्ण मित्रमंडळ आणि धुरीवाडा ग्रामस्थ यांच्या माध्यमातून करण्यात आले आहे.
श्रीकृष्ण मंदिर धुरीवाडा या इथे संपूर्ण धुरीवाडा ग्रामस्थांच्या माध्यमातून दरवर्षी या श्रीकृष्ण मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त आणि मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेच्या दिनानिमित्त वेगवेगळे सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम राबवले जातात. आज आता आपण पाहिलं तर इथे महारक्तदान शिबिराचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. तर एकंदरीत आपल्या या कार्यक्रमांची रूपरेषा कशा प्रकारे असते ते काय सांगाल?
माझं नाव तुळशीदास गोवेकर, धुरीवाडा ग्रामस्थ मंडळ. आज रक्तदान शिबिर रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. असं कार्यक्रम पाच दिवस आहेत. न पाच विविध कार्यक्रम. पूजा कधी आधी दहा तारीखला सत्यनारायणाची पूजा आहे. आजपासून कार्यक्रम अकरा तारीख पर्यंत होतील आणि महाप्रसादही आहे. तरी पण एक एक दिवसात एक एक कार्यक्रम चालू असणार.
प्रथम मी श्रीकृष्णाला वंदन करून आजच्या या रक्तदान शिबिरासाठी धुरीवाडा मित्रमंडळ, श्रीकृष्ण मित्रमंडळ म्हणजे त्याला थोडक्यात म्हणजे त्यांना गाववाले असं संबोधले जातं. त्या गाववाले म्हणजे धुरीवाड्यातील सर्व नागरिकांची अशी इच्छा असते की आपला गाव गाव एकत्र येऊन हे सगळं काम करत असते. आणि हेच काम नाही, शैक्षणिक असून दे, साहित्य क्रीडा क्षेत्रात असून दे किंवा वैद्यकीमध्ये असून दे, इथे नेहमी पुढाकाराने सगळे हे कार्यक्रम करत असतात. आणि एका घंटेवर हे लोक सगळे या गावात काही जरी कार्यक्रम असतात ते एकाच्या घंटेवर ते लोक जमले जातात. असं हे मालवण शहरातील असं एक नाविन्य असे आमचे मंदिर आपलं सगळ्यांना हे करत असतं. त्यावेळी तुम्हाला एवढंच सांगतोय की ह्या गावातील प्रत्येक व्यक्ती लहान थोरांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळे हिरिरीने ह्या गोष्टीमध्ये काम करत असतात. कुठच्याही कामामध्ये ते हे करत नाही, स्वतःहून मेहनत घेऊन हे कार्यक्रम आखत असतात. आणि जे कार्यक्रम ठरवतात ते कोणी विकत आणलेले किंवा काय आणलेले असं नसतात, त्यांच्या गावातील लोक हे कार्यक्रम करत असतात. त्यामुळे मी ह्या मंडळाला खरोखरच शुभेच्छा देण्यापेक्षा काही त्यांना काहीतरी मोठं असं त्यांना श्रीकृष्णाने द्यावं असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या मंडळाला खरोखरच मी शुभेच्छा देऊन इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असं म्हटलं जातं की रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे जगातील आणि आज इथे धुरीवाडा श्रीकृष्ण मंदिराच्या इथे रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं, त्यामध्ये तुम्ही सहभाग घेतला. तर तुम्हाला असं का वाटतं की रक्तदानामध्ये रक्तदान आपण करावं आणि तुमची किती वेळ आहे किंवा रक्तदान तुम्ही आता केलं आहे, काय सांगाल?
माझी ही वाटतं बारावी वेळ असेल आणि मी राणी विनायक पराडकर धुरीवाडचीच आहे आणि मला खूप अभिमान वाटतंय की आमच्या वाड्यातल्यांनी हे आयोजन केलंय आणि तिकडे येऊन रक्तदान मला खूप बरं वाटतंय आणि खूप म्हणजे त्यांच्याबद्दल मला एक रिस्पेक्ट पण वाढला की हे आयोजन केल्याबद्दल. आणि रक्तदान द्यायचं म्हणजे रक्तदान घ्यायला आपल्याला आपल्याला पण तेवढाच फायदा आहे. आपण रक्तदान दिल्यानंतर आपलं पण प्युअर रक्त परत आपल्याला इन्क्रीज होतोय आणि आपल्या तब्येतीचे पण साठी. आणि दुसरी गोष्ट, आपण समोरच्या व्यक्तीला, जे जगात खूप व्यक्तीला आपल्या रक्ताला गरज आहे त्यांच्यापर्यंत हे रक्त पोचले जातात, त्या कुठेतरी आम्ही चांगलं कार्य करतो. देवाला फक्त आपण नमस्कार करून होत नाही, पण देवाकडनं कुठली चांगलं कार्य आपल्या माणसाकडनं होतं हे जास्त महत्वाचं आहे. असं मी गोपाळकृष्ण आमच्या देऊळ या धुरीवाड्यात, मी तिकडे राणी विनायक पराडकर, मला खूप खूप अभिमान आहे आणि मला असं वाटतं की सगळ्यांनी या पुढे आणि रक्तदान करा.
नक्कीच तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे तुम्हाला आवडतंय, परंतु काही जण रक्तदान म्हटल्याच्या नंतर अगदी त्यांच्या मनात एक वेगळीच भीती निर्माण होते की आपण रक्तदान केलं आपल्या शरीरातील रक्त कमी होईल किंवा वेगवेगळ्या नाना तऱ्हेच्या भीती त्यांच्यामध्ये निर्माण होत असतात, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश देऊ शकाल?
माझं असं म्हणणं आहे, इकडे डॉक्टर्स अवेलेबल आहे, आम्ही डॉक्टर्स बोलवले आहे इकडे, ते तिकडे आधी ब्लड टेस्ट करतात. तुमचं हिमोग्लोबिन कमी असेल का तुम्हाला रक्त देणार नाही, असं नाही का तुम्हाला घेणार, तुम्हाला सगळं इकडे चेकअप होणार आहे, तुमचा एच बी हिमोग्लोबिन सगळं चेकअप झाल्यानंतर रक्त घेणार आहे, असं नाही का रक्त घेतलं जातं. त्याच्यामुळे प्रत्येक जे भीती असतात ते बाहेर जाऊन पुढे यायचं, आल्याशिवाय कळणार नाही कुठली गोष्ट.
तेव्हा इकडे येऊन कळेल आणि टेस्ट होणार. टेस्ट तुम्हाला जर तुमच्या बॉडी जर एक्सेप्ट आहे सगळ्या गोष्टीला तरच तुम्ही रक्तदान देऊ शकता, नाहीतर नाही. त्यामुळे काय घाबरण्याची काय गोष्ट नाहीये.